प्लॅस्टिक पिशवीला तुपाचा हात लावलाय आणि आता आपण हे थापून घेऊया पटपट गरम असताना. प्लॅस्टिक पिशवीने आपण थापून घेतलाय, पण ते एकसारखं लेवल येण्यासाठी वाटीला तूप लावलंय आणि वाटीने आपण ते छान असं एक लेवल करून घेऊया. गरम असल्यामुळे हात भाजेल म्हणून आपण प्लॅस्टिक पिशवी हातात घालून वडी थापली. गरम असतानाच आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत वड्या, नंतर त्या पडत नाहीत नीट. आता ह्याचा मी मध्य बघणार आहे, म्हणजे आपल्याला एकसारख्या वड्या कापायच्या आहेत. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण राजगिऱ्याची वडी किंवा राजगिऱ्याची बर्फी काही म्हणू शकता, कसं करायचं ते बघणार आहोत. अगदी बाजारात मिळते तशी मस्त अशी राजगिऱ्याची वडी करायला सोपी आहे, अगदी 15 मिनिटात तयार होते. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच आपण कृती करूया. आज आपण राजगिऱ्याची वडी बनवतोय, त्यासाठी मी बाजारातून हा राजगिरा आणलाय, पण बाजारातून राजगिरा आणला तरी सुद्धा बारीक चाळणीने तो चाळून घेतलाय. म्हणजे काय होतं, त्यामध्ये जर बारीक काही कचकच असली किंवा न फुललेला राजगिरा असेल तर तो खाली पडून जातो. राजगिरा मी 100 ग्रॅम आणलाय वजनी. आत्ता जे आपण हे बाऊल घेतलेत या बाऊलने 3 बाऊल एवढा तो राजगिरा बनलाय. त्यामुळे त्याच्यासाठी आपण गूळ 1.5 कप घेतोय. हे 3 कप आहे, त्याच्या अर्ध 1.5 कप एवढा आपण गूळ घेतलेला आहे आणि 1 कप भाजलेले दाणे ओबडधोबड मिक्सरमधनं बारीक करून घेतलेले आहेत. इथे वेलदोडा आणि जायफळ याची पूड एकत्र 1 टीस्पून एवढा घेतलाय. गूळ असल्यामुळे मी मुद्दामून थोडंसं जायफळ घातलंय. साजूक तुपाचा वापर करणार आहोत आपण. पहिल्यांदा जेव्हा आपण गुळाचा पाक करणार आहोत तेव्हा त्याला 1 टेबलस्पून एवढं साजूक तूप घालणार आहोत आणि ज्या ट्रेमध्ये आपल्याला वड्या थापायच्या आहेत त्या ट्रेला सुद्धा आधी साजूक तूप लावून ठेवणार आहोत. आपण पहिल्यांदा ट्रेला, ज्या ट्रेमध्ये किंवा ट्रे नसेल तुमच्याकडे तर ताटामध्ये, थाळ्यामध्ये सुद्धा तुम्ही वड्या थापू शकता. साजूक तूप सगळीकडे छान लावून पसरून घ्यायचं, म्हणजे वड्या पटापट छान निघतात आणि साजूक तूप लावल्यामुळे त्याला वासही वडीला छान येतो. आपण साजूक तूप छान सगळीकडे लावून घेतलंय. हे आधी करण्याचं कारण काय आहे की आपण जेव्हा गुळाच्या पाकात सगळं साहित्य घालून गोळा बनवतो तर तो फार पटकन लगेच मोकळा मोकळा होतो. तो तसा मोकळा मोकळा व्हायला नको म्हणून पटापट आपल्याला पुढची सगळी कृती करावी लागते. त्यामुळे आपण आधीच याला तुपाचं हात लावून घ्यायचा, तूप सगळीकडे छान लावून घ्यायचं. राजगिरा, राजगिरा म्हणजे राजगिऱ्याच्या लाया.
ओबडधोबड बारीक करून घेतलेले भाजलेले शेंगदाणे आहेत, सालं काढून घेतलंय आणि वेलची पूड. हे सगळं आपण आधीच एकत्र करून घेऊया, म्हणजे नंतर त्यामध्ये वेळ जाणार नाही. कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये 1 टेबलस्पून एवढं तूप घालतेय. त्यावर हा आपण बारीक चिरून घेतलेला गूळ आहे घेतलेला, तो घालायचा आहे. त्यामध्येच मी 2 टेबलस्पून एवढं पाणी घालतेय. आत्ता गॅसची फ्लेम मोठी आहे. एकदा गूळ विरघळला, त्याला बुडबुडे यायला लागले की आपण गॅस मीडियम करणार आहोत. बघू शकता गुळाच्या पाकाला बुडबुडे यायला लागलेत. आता आपण गॅसची फ्लेम मीडियम करायची. आपल्या राजगिरा वडीसाठी गुळाचा पाक झालाय का नाही तयार हे बघण्यासाठी मी तुम्हाला एक सोपी पद्धत सांगते. पाणी घेतलेलं आहे मी बाउलमध्ये, त्यामध्ये गुळाच्या पाकाचा असा थेंब टाकायचा, हाताने असा करून बघायचा. त्याची जर घट्ट वडी झाली तर आपला पाक झालाय, पण अजून हे मऊ आहे म्हणजे अजून पाक व्हायला हवाय. आता परत आपण पाक पाण्यात टाकून बघूया. एका ठिकाणी छान जमा झालाय सगळा. बघू शकता छान आपला तो गूळ तयार झालेला आहे पाक. आता त्यामध्ये आपण राजगिरा आणि सगळं दाण्याचं कूट, वेलदोडा ते मिश्रण ओतूया. हे मिश्रण आपण आता यामध्ये घालूया आणि हलवायचं आहे. गॅस बारीक आहे. गॅस बंद करते आणि कढई खाली उतरून घेते, म्हणजे आपल्याला छान एकत्र मिक्स करता येईल. तूप लावलेल्या ट्रेमध्ये आपण मिश्रण ओतून घेऊया. प्लास्टिक पिशवीला तुपाचा हात लावलाय आणि आता आपण हे थापून घेऊया पटपट गरम असताना.
प्लास्टिक पिशवीने आपण थापून घेतलाय, पण ते एकसारखं लेवल येण्यासाठी वाटीला तूप लावलंय आणि वाटीने आपण ते छान असं एक लेवल करून घेऊया. गरम असल्यामुळे हात भाजेल म्हणून आपण प्लास्टिक पिशवी हातात घालून वडी थापली. गरम असतानाच आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत वड्या, नंतर त्या पडत नाहीत नीट. आता ह्याचा मी मध्य बघणार आहे, म्हणजे आपल्याला एकसारख्या वड्या कापायच्या आहेत. आता हा जो भाग राहिला आहे त्याचा मध्य हा आणि ह्याचा मध्य इथे हा, असं करून आपण खालपर्यंत सुरी आणायची. त्याचप्रमाणे या बाजूनी पण असंच पहिल्यांदा अर्धा भाग काढून घ्यायचा आणि पुन्हा याच्यामध्ये आपल्याला 3 भाग करता येणार आहे. हा भाग जास्त आहे आडवा. बघू शकता आपल्या वड्या किती छान झालेल्या आहेत थापून. आता त्या गार झाल्यानंतर व्यवस्थित आपल्याला वडी बाजूला काढता येणार आहे. राजगिऱ्याची वडी लहानांपासून अगदी वयस्कर माणसांपर्यंत सगळ्यांना उपयोगी आहे, कारण त्यामध्ये कॅल्शियम आणि आयर्न भरपूर आहे. आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी राजगिरा खूप चांगलं काम करतो. शिवाय आपण त्यामध्ये साखरेचा वापर केलेला नाही आहे, गूळ घातलेला आहे, त्यामुळे अगदी डायबिटीस असलेल्या लोकांना सुद्धा ते खायला काही हरकत नाही. अजून आपलं मिश्रण थोडं कोंबट आहे, पण तरीसुद्धा तुम्ही बघू शकता उलटनं जर आपण असं साईडने घालून सोडवून घेतलं तर बघू शकता, हे बघा छान वडी आपली निघणार आहे. थोडी कोंबट आहे म्हणून 1-2 मिनिटांनी आपण बाजूला काढूया त्या. अशा पद्धतीने आपण या सगळ्या वड्या काढून घेऊन मोकळ्या मोकळ्या करून घेऊया. अजून आपल्या वड्या कोंबट आहेत, मस्त निघतायत, बघू शकता. डिशमध्ये काढून घेऊया. सुंदर अशी वडी काढली की या ट्रेमध्येच थोडंसं त्याच्या चारीकडे बाजू असं दाबून घ्यायच्या, म्हणजे छान एकसारखी लेवल येते, ओबडधोबड वडी आपली दिसणार नाही. बघू शकता काय सुंदर. मस्त.
आपली चविष्ट, पौष्टिक, खुसखुशीत राजगिरावडी अगदी बाजारात मिळते तशी करून तयार झाली आहे. काय सुंदर दिसतेय बघा. आणि करायला खरोखरच याला वेळ लागत नाही हा. अगदी 20-25 मिनिटांमध्ये वडी आपण तयार करून पटकन कोणालाही देऊ शकतो. उपासासाठी विशेषतः राजगिऱ्याची वडी खातात सगळेजण, पण अगदी उपासालाच खावी अशी नाही आहे. एरवीसुद्धा मुलं, वयस्कर माणसं, तरुण मंडळी सगळेजण ही वडी खाऊ शकतात. घरात अशी वडी केलेली असली तर मधल्या वेळेला भूक लागली, थोडंसं तोंडात टाकायला हवं असेल तर त्यासाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही या पद्धतीने राजगिरा वडी करून पहा आणि मला नक्की कमेंट द्या. वडी करताना वेळोवेळी मी ज्या तुम्हाला टिप्स सांगितल्यात त्या लक्षात ठेवून जर तुम्ही वडी केलीत तर अजिबात वडी न बिघडता तुमचीसुद्धा इतकीच छान राजगिरा वडी तयार होईल. वडी तयार केल्यावर मला कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजूनपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.